महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या वतीने राज्यातील गुणवंत शिक्षकांचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक शिक्षकेतर उपक्रमशील शैक्षणिक संस्था अंगणवाडी सेविकांचा व उपक्रमशील मुख्याध्यापकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये राज्यभरातून एकूण 22 पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये उपक्रमशील शैक्षणिक संस्था मॉडर्न एज्युकेशन सोसायटी पंढरपूर, नवभारत ज्ञानवर्धिनी पुणे यांचा सन्मान केला व उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून सारंग पाटील, प्रभाकर ठाकरे, इरफान शेख, कृष्ण परमेश्वर सुतार, विद्या कांबळे यांना गौरविण्यात आले. तर गुणवंत शिक्षक म्हणून चंद्रकांत चामे, अंकुश सोहनी, किशोर देवरे, माधव माने, सायराबानू मकानदार, शशिकांत नाबदे, प्रशांत मेत्रे, बंडू मोरे, आफरीन शेख, मनोज केदार, नूतन गोलांडे, गीतांजली कोले यांना पुरस्कार देण्यात आले. शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार बळवंत कटप यांना प्रदान केला. गुणवंत अंगणवाडी सेविका म्हणून अनिता कांबळे व कविता शिवशरण यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
या ठिकाणी हक्के सरांनी सांगितलं की
सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे राज्य अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी अध्यक्षीय मनोगतामध्ये शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करताना म्हटले की, शिक्षक हे आमच्यासाठी कायमच वंदनीय असणार आहेत.
शिक्षकांचा नक्की प्रॉब्लेम काय. हे वर्ष एवढं सगळं काम करत असताना पहिल्यांदा परीक्षा देऊन पास व्हायचं, शिक्षक व्हायचं आणि पुन्हा एकदा परीक्षा द्यायची टीईटीच्या माध्यमातून.
अशा गुरूंना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सन्मान करण्याचे भाग्य आम्हास लाभले, त्याबद्दल आम्ही कायमच आपले ऋणी राहू.
पण आता ही टीईटीचा विषय बरेच दिवस झाला आता सगळ्यांनी तुम्ही ऐकतोय, तर ह्याच्यामध्ये हा टीईटीचा विषय विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मांडण्यासाठी आपल्याच एखादा माणूस पाठवला त्याच्यामुळे त्या शिक्षक आमदारांनी याच्यामध्ये निवडून दिले, ते देखील काय काम
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायमस्वरूपी शिक्षकांच्या प्रश्नासाठी तुमच्यासोबत राहील. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी शिक्षकांना शुभेच्छा देताना भविष्यात मनसेचा शिक्षक आमदार राहील अशी ग्वाही दिली. सदर प्रसंगी मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, जयवंत हक्के, सुधाकर तांबोळी यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष कुमार घोडके तर सूत्रसंचालन गीतांजली कोले व आभार वीर संगप्पा भोज यांनी मानले. सदर प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे विश्वास गजबार, प्रकाश कोळी, मनोज साळुंके, सचिन पाटील, मंगल मुळीक, प्रभाकर कारंडे, महानूर सर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
याचा देखील कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे, कारण ते पारंपरिक तेच आमदार आणि तेच लोक आणि शिक्षकांचे प्रश्न आहेत तसेच आहेत. मग हक्के सरांसारखा एखादा आमदार पाठवावा असं तुम्हाला वाटत नाही का? त्याच लोकांना काय टिळा लावलाय का? अरे आपल्यातला पण आपल्या घरातला आपला सर्वसामान्य माणूस, तुमच्यासाठी काम करणारा माणूस, तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारा माणूस जर आपला तिथे गेला तर टीईटी तर रद्दच होईल ना.
म्हणजे माझे शाळेच्या पासून प्राध्यापक आणि यांच्याबरोबर इतके चांगले रिलेशन आहेत. मला म्हणजे मला खरंच तुमच्या लोकांचं कौतुक वाटतं. म्हणजे काय कशा आहेत मातीत तुम्ही बनलेले आहेत हेच मला कळत नाही. आणि अजून शिक्षक वगैरे अशा लेवलला म्हणजे माझ्यासारखा विद्यार्थी जर घडवू शकले तर मी खऱ्या अर्थानं त्यांना त्यांना माझ्या शिक्षकांना मी तुमच्या रूपात बघतो आणि मी प्रमाण करतो खऱ्या अर्थानं. म्हणजे माझं शालेय मी आता इथे बसल्यानंतर म्हणजे मला सगळं मी ते आठवत नव्हतं, पण मला अचानक ते सगळं शाळेचं आठवायला लागलं. 8वी ते 10वी मी महिन्याचे 20 दिवस वर्गाच्या बाहेर होत असायचो.